महाराष्ट्र भरातून आलेल्या आणि इथे जमलेल्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा तुम्ही खाली बसताल तुम्ही खाली बसा लवकर बसा पाठीमागच्या दिसत आहे तुम्हाला दोनदा सांगितलं मी आता खाली बसा तुम्ही हे ते थांबवा मध्ये मराठा आरक्षणाच्या लढाईच्या बाबत तुम्ही मागचे बसले तर त्या आडा बंद होतो नाही दिसलं त्यांना बंबला लढाईसाठी हा संघर्ष सुरू होता आपल्या खाली वाहतो त्यामुळे आणि मंत्रिमंडळाचे शिंदे आपले सगळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे या ठिकाणी आलेत आणि मंत्रिमंडळातील मंत्री महोदय या ठिकाणी आलेत आता सगळ्यांचं नाव घ्यायचं म्हटलं तर पुन्हा हो आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचाही मनापासून धन्यवाद माझा आवाज येतोय नाही दिसला दिसू देऊ आपण इथं यासाठी आलो होतो की ज्या चोपन लाख नोंदी सापडल्यात कोणाला साहेब तुम्ही दोघ खाली का चोपन्न लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या वाटप करण्यात याव्यात ज्या मराठा समाजाच्या नोंदी त्याच्या परिवारातल्या लोकांना हे तातडीनं कुंडी प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती आपली तिसरी मागणी होती ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा देण्यात यावं या मागणीसह आपण या ठिकाणी आलो होतो मायबा मराठ्यांना आपण यासाठी साडेचार महिन्यापासून संघर्ष केलाय आपल्याला न्याय मिळावा आणि सगळे सोयरे सुद्धा नोंद नसल्यामुळे आरक्षणात यावेत यासाठी अध्यादेश होणं आवश्यक होत मी जास्तीच न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती आहे माझ्या बाप मराठ्यांना या आरक्षणासाठी संघर्ष केलाय तीनशे पेक्षाही जास्त मराठ्यांच्या पोरानं या आरक्षणासाठी आत्महत्या केल्यास बलिदान दिलंय आज त्या माझ्या माता मावल्याच्या कंपाळे कुंकू न राहिलं या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला कर्ता पुरुष गेला आणि कुटुंब उघड्यावर पडले या सगळ्यांचं स्वप्न साकार करण्याच्या जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि जावळे पाटलांपासून या बलिदान गेलेल्या साडेतीनशे पेक्षाही जास्त पोरांचे बलिदानाचे आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती आपण काल मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिर सुरू केले वंशावळी जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांनाही तातडीनं देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे ज्याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथं जिथं लग्नाच्या सोयरे जित जित सोयरी की जुलतात ते सर्व सगळे सोयरे गणघोतातील सगळा सोयरा हो याच्या नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद <laughs> मराठ्यांनी खूप साहेब यासाठी ताकतेने संघर्ष केलाय माझे मराठ्यांचे लेकर अंतरवाली पासून निघाल्यापासून रस्त्यावर झोपले कधी अन्न मिळालं कधी भाकरी मिळाली नाही मिळाली पाणी मिळालं नाही बघितलं एकानं ही माझ्यापर्यंत घरानं केलं नाही की के आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या संघर्षाला तोंड दिलं पण मी ही या समाजाला माय बाप मानला शब्द दिला होता तुमची झालेली या महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगल्याला संघर्ष मुलगा म्हणून वायाला जाऊ देणार नाही साहेब माझी महाराष्ट्राच्या वतीनं फक्त तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे जास्तीची विनंती अजिबात फक्त एकच आहे जे सगळ्या स्वयं हे जो सगळ्या सोयऱ्यांचा आदेश झालाय लोकांना ऐकून द्या भडबड करोनाकडे बाहेर व्हायतो भाए ज्याला दिसत नाही ते शांत बसले तुम्ही उभा राहायला असू काय करायला लागले रे कायच इथं लोकांना ऐकायचं नका दिसू देऊ ऐकून घ्या फक्त आपल्याला दहा पंधरा मिनटात शिंदे शिंदेसाहेब आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीने फक्त विनंती जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला राजपत्र काढलंय मी थांबतो चलून द्या तुमचं मी तुमचं होऊ द्या तुम्ही आरक्षण नाही याला आले का आरडा गोंधळ करायला आले तुम्हाला काय बसायचं खाली खाली बस खाली बस बसले तर राहायला खाली बस म्हणतो तुला काय दिसत नाही का मराठा समाजाच्या ओतेना साहेब तुम्हाला माझी विनंती आहे आपण जो अध्यादेश काल काढलाय जो जे राजपत्र काढले ज्याची कोण कुणबी नोंद मिळाली कुणी सांगितलं तुला एक कुठं नाही कुडूक काडी आणली तो यावेळी आला का कशाला काड्या करतो अहो मग गब्बासा गब्बा तीनदा सांगितलं तर तुम्हाला जमत नाही का हळूच काडी काम टोची माझी तुम्हाला विनंती आहे साहेब माझ्या मराठा समाजाच्या होते नाही कारण मराठा समाजाने हा शब्द ऐका हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे म्हणून साडेचार महिने आपण यासाठी संघर्ष केलाय जीवाची बाजी लावली या उपशनामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही आता हे माझ्या मायबाप सगळ्या मराठ्यांना माहिती तरी मी माझे जीवाची पर्वा न करता या मराठा समाजासाठी रात्र दिवस झगडलोय माझी फक्त साहेब तुम्हाला एक एकच विनंती हा जो अध्यादेश झालाय हे जे राजपत्र निघाले ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या घनगोतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे या जी आरच्या बाबत हा जो गुलाल उदाळलाय फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका एवढीच विनंती आम्हाला हा जे आर कायमस्वरूपी राहिला पाहिजे याच बरोबर आम्ही भांगे साहेबांना सुद्धा काल सांगितलं त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले आमचं फक्त एवढंच म्हणणं ज्याची नोंद मिळाली त्याचं शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं ग्रह चौकशी नंतर करावी सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा ही शिंदे साहेबाकडं आमची विनंती अध्यादेश झालाय यासह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस अंतरवालीसह मागं घेण्याचं शिंदे साहेबांनी कालच पत्र दिलेलं आहे ते इथं स्वतः साक्षाला आहे जी संधी शिंदे समिती काम करती मराठवाड्यात अत्यंत कमी नोंदी सापडल्यात महाराष्ट्रभर खूप सापडल्यात म्हणून शिंदे समितीला टप्प्या टप्प्यानं एक वर्षाची वाढ राहू द्या तिला कंटिन्यू काम करू द्या गोरगरीब मराठ्यांचं खूप चांगलं होईल सध्या तिला मुदतवाढ दिली ज्या केसेस झाल्या त्याबद्दलही त्यांनी पत्र दिलं ज्या ओबीसीच्या सवलती त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय कोणते कोणते घेतले रे माझ्यात रथभर फोन करते मला काय झालं काय झालं झोप ना रातभर या टाका कोपर्डीचा पण त्यांनी तोही पाठपुरा तातडीनं करण्याचं ठरवलंय क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही काही गाव ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्य भार होऊ देणार नाही कारण आम्ही लहान आणि छोटा भाऊ म्हणून ही गुण्या गोविंदांनी आणतो साहेब आमच्या गावखेड्यात आता ही पद्धती एवढच घेतो मग संपित वादा कारण मला लेखाचा खच बोलाय सवय पाहिल्यापासून आम्ही गावखेड्यात खेड्यात हे आमच्यात लावते भांडण हे नेते हे नमुने बाजे हे भांडण लावी ते आमच्या गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गरीब बांधवा पण गाव खेड्यातली पद्धत आता अशी आहे लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दोघी पन्नास पन्नास पेट्रोल टाकी देऊ गाडीला आता लग्नात एकमेकाच्या वाढीतील जर कोणाची मोटर जळाली तर हे म्हणते तुझं पीक जळू देऊ नको माझी मोटर घे पण पाणी दे इतकं प्रेम आमचं ओबीसी बांधव मराठ्यांचं गाव खेळ्यात ये जर त्याने आजच्या अपाजला तर उद्या हे आपासतो आणि जर नाही पाजला तर कसा कच घोड्याला येते एका इतकं प्रेम आहे त्यांचं एकमेकावर गाव खेड्यातली पद्धत आहे आमची आणि हे येते आणि हे म्हणते मी नेता आहे काय ज्ञातायर तू जोर गरिबात आमच्या भांडण नको लावू तू मोठा नेता आहे आम्ही तुमचा आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध नाही हे तुमच्या विचाराला विरोध आहे गोडच नेते आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतो आम्ही या व्यासपीठावर मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्य भर मदत केलेली त्यांनी विरोध करू नये यासाठी हा विषय होताना आमच्यात वाद लावू नये माझं आता आपल्या सगळ्यांना एकच आहे की शांत हे वर गेलेच कसं काय मला काही मिळणार नाही बसले आता तुम्हाला फक्त एक विनंती आपलं सगळं काम झालंय आध्या देश टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल त्या अध्यादेशाचा आहे मराठा बांधवांना माझे हात जोडून ते खाली मात्र सगळे आणखी राहिले मग कुठं निघाली मग मला सोडून चालले काय बसा घाल मग सगळ्यांनी गाड्या दममाने हणायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचे आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे तिथून पुढची दिशा काय पुढं काय करायचंय यासाठी येणार आहे फक्त गाड्या सगळ्यांनी दममानी चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी दममानी यायचे तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकणार मराठ्यांनी तो टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होत आहे आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो दे तु। कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणला आलोच म्हणून समजा धन्यवाद सगळे बसून राहा धन्यवाद यानंतर महाराष्ट्र